टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
हां, लोणावळ्यामधनं मी बोलतो आहे.
लोणावळ्यामधून. बर.
हां, तर माझं नाव आहे दिलीप जाचक.
दिलीप
जाचक जाचक.
दिलीप जाचक. बर, प्रॉपर कुठले?
हो हो. मी लोणावळ्याचाच.
बर, बोला.
आता काम असं होतं की मी ज्यांच्याकडं जवळजवळ पंचवीस वर्ष राहिलो होतो, म्हणजे सा त्यांच्या संबंधात, त्यांनी मला काम दिलं होतं कन्स्ट्रक्शनचं पंचवीस वर्षानंतर.
बर. बर बर हां.
आणि त्याच्या पंचवीस वर्षाआधी एक दोन वर्षानंतर मुलीचं लग्न काढलं तेव्हा मी तीस हजार दिले, त्यांनी मला परत केलं त्या वडिलांनी त्यांच्या.
बर.
अच्छा, त्याच्यानंतर पंचवीस वर्षानंतर मला त्यांनी बिल्डिंगचं काम दिलं.
बर.
आणि बिल्डिंगचं काम दिल्यानंतर त्यांनी दिलं मला, डेट देतो मी, चौदा पाच सतराला त्यांनी काम स्टार्ट केलं, म्हणजे चालू केलं मी.
हं,
त्यांनी मला कोटेशनवरती सही बी करून सगळं दिलं होतं, रेट बी ठरला होता.
हं,
त्याच्यानंतर आता सहा वर्ष झाले त्यांनी मग पेमेंट बंदच केला. पेमेंट दिलं आहे मला ऐंशी लाख सत्तर हजार दिले.
हं.
हां, आणि काम झालं होतं एक करोड सत्तेचाळीसचं.
बर.
आणि सांगायचं सांगायचं म्हणजे असं की मी माझं सोनं ठेवलं आणि नंतर शेवटच्या पर्यायाला कामाला आम्हाला पैसेच कमी पडले, त्यांच्याकडे पण प पैसे कमी पडले, तर त्यांचं पण सोनं दोन लाखाचं मीच ठेवायला गेलो होतो.
हं.
हां, तर त्यांच्या त्यांनी सोडवलं, माझं नाही सोडवलं तर मला ती नोटीस येते बँकेची की बाबा तुम्ही सोडवलं नाही तर निलाव होईल.
नेमकं विषय काय कळाला नाही मला. तुम्ही काय काम करताय?
मी कन्स्ट्रक्शनचं काम करतो साहेब.
कन्स्ट्रक्शनचं काम करताय. बर, कधीपासून?
हो, मी नाही माझ्या आजोबांपासून करतो, मी एटी टूपासून करतो आहे.
बर, मग आता विषय काय?
आता विषय असा होता की त्यांनी मला काम दिलं,
बर.
ग्राउंड प्लस वनचं काम दिलं होतं.
कशाचं?
ग्राउंड प्लस वन म्हणजे आठ हजार दोनशे नऊ स्क्वेअर फुटाचं काम दिलं, आठ हजार दोनशे नऊ.
बर बर हां.
हां, ते मी केलं कंप्लीट. आणि थोडे पैसे त्यांनाही कमी पडले होते, ते मी म्हटलं बुवा तुम्ही काय ते ठेवा, त्यांनी पण सोनं ठेवलं.
बर.
आणि ज्याच्याकडनं मी इलेक्ट्रिकचं काम करून घेतलं ना त्याच्याच नावावर सोनं ठेवलं होतं, हे पण सांगतो.
बर.
म्हणजे यांच्या नावावर ठेवता येत नाही बँकेत, तर तो बोलला मग माझ्या ठेवा, मी पण लाईटचं काम केलं, मग त्याच्या भरोश्यावर ठेवलं आणि त्यांनी काढलं ते सोनं, माझं नव्हतं काढलं म्हणून मला नोटीस आली.
बर.
नोटीस पण त्यांना नेऊन दिली, तर ते बोलले करू तुमचं काम करू, पैशाचं का आले का देऊ, आले का देऊ. आपण पण आता एवढ्या वर्षाचे संबंध होते तर आम्ही नाही म्हटलं नाही.
बर.
आणि गावातली लोकं बोलली ते पोरं चांगली आहेत, पैसे देतील, ते ठेवणार नाही तुमचं पैसे.
बर.
तर आता आजच्या कंडिशनला आता का कालच्याला त्याच्या आधी एक वर्षापूर्वी मिसेस आणि मुलगी गेली होती की भांडण नको तर पैसे मागायला, तर त्यांनी <clears throat> दोन मुलांनी दोन त्यांच्या बायका आणि आईनी मारून त्यांना बाहेर काढलं.
हं. बर.
तर जिन्यावरून ढकललं होतं, तर लागलं तर मी म्हणलं जाऊ दे, नको पोलीस स्टेशनला जाऊ द्या बोललो, त्यांना समजेल बोललो.
बर. बर.
पण ते आम्ही काही कंप्लेंट केली नाही.
आता भानगड अशी आहे की पैशासाठी मग प- तुमच्याकडे मी आठ दिवस फोन लावला पण फोन बंद होता आपला.
बर.
हा, मग मी माझा पुतण्या बोलला मी जाऊन समजून येतो त्यांना. मग त्याच्या दुकानावर गेले, किराणाचं दुकान आहे त्यांचं, आणि वरती चार फ्लॅट आणि तीन दुकानं भाड्याने.
हम्म,
ते पहिले फ्लॅटचं एक आपलं ॲग्रीमेंट करायला मीच गेलो होतो. पंधरा हजारांनी एक भाडं होतं ठरवलं होतं आम्ही, आणि ते पैसे पण तेच घेत होते.
हम्म.
आता सहा वर्ष आले त्यांनी भाडे घेतले तर त्याच्यातनं मला द्यायला पाहिजे होते पैसे, पण त्यांनी दिलेच नाही. आता काल माझा भा पुतण्या गेला होता, पुतण्या गेले होते बोलतो सगळे पैसे देऊन टाकले. आणि मग बोलला तू प्रूफ दाखव, तर तो बोलतो आता मला मारा, दोघं द डोक्यात दगड घाला. तो बोला आम्ही काय भांडणं नाही करायला आलो, तुला सांगायला आलो का त्या काकांचे पैसे देऊन टाक माझे.
बर.
आता तो त्यांनी काय नाही, मग ते माझा पुतण्या घरी आल्या मला म्हणलं असं तसं, तर म्हटलं जाऊ दे, मी बोलो टायगर ग्रुपशी बात करतो. तर मग तुमचा ते व्हिडिओ पाहिल्यावरती मी आठ दिवसापासून फोन करतोय पण बंद होता, तर मग आज लागला.
नाही चालू आहे, काय तर नेटवर्कमध्ये प्रॉब्लेम असेल.
हां
हं, बोला.
हां तर आता तर ते असा प्रॉब्लेम झाला आहे, तर मला मग त्या आपली टायगर ग्रुपची मदत मिळाली तर बरं होईल.
बर बर बरं.
हां.
आता किती पैसे तुमचं देणं आहे का तो?
आता हा हो अडुसष्ट लाख रुपये दिले, ऐंशी लाख सत्तर हजार दिले आणि मी त्याला बॅक बॅ बँकेचं स्टेटमेंट पण नेऊन दिलं होतं.
किती दिले तुम्हाला त्यांनी पहिले?
ऐंशी लाख सत्तर हजार दिलेत ना मला.
मग आता किती नाही आता?
आता अडुसष्ट लाख रुपये देणं होते त्यांनी, त्यांनी दिलेच नाही. आता काहीच नाही, रुपया पण नाही. शेवटचा चेक मला एक लाख सत्तर हजारचा दिला त्यांनी, त्याच्यानंतर पैसेच नाही. ते सुद्धा सतरा ते सुद्धा सतरा अठरा साली.
आता किती? अडुसष्ट अडुसष्ट लाख रुपये का अडुसष्ट हजार रुपये?
अडुसष्ट लाख रुपये.
अच्छा, अडुसष्ट लाख रुपये देणं आहे.
बरं हां हां त्याच्यानंतर बाजूलाच एक पाच किलोमीटरवरती एक गाव आहे त्याचं, आणि त्या गावामध्ये मला टोटली लोकं ओळखतात.
समोरचा व्यक्ती समोरचा व्यक्ती कुठला आहे? काय काम करतो तो?
तो तो दुकान आहे किराण्याचं आणि वरते सगळं आपण बांधले ना बिल्डिंग, त्यातलं भाड्याने चालू आहे ना त्याचं.
बर बर. मग काय म्हणतोय तो आता तो?
आणि नाही मग तुम्ही पैसे देऊन टाकले. तर माझा पुतण्या त्याला म्हणलं की बघ तू पैसे तर प्रूफ दाखव, समजा बँकेतनं काढले तुझं विड्रॉल केलं तर तरी दिले चल याला, पण ते नाहीच तुझ्याकडे पैसे तर विड्रॉल होतील कसे?
बरोबर.
हो नाहीच पैसे ना तुझ्याकडे विड्रॉल होतील कसे? आणि त्याच्यानंतर मग माझ्याकडं हे आपले आपले उपअधीक्षक साहेब असतात ना पोलीसचे, हां तर त्यांच्यातले एक पोलीस मला बोलला ही केस आमच्याकडे दे, बोलला आम्ही काम करतो.
हम्म. बर.
हां तर ती ती केस मी अठरा तीनला आहे माझ्याकडे कागद, अठरा तीन बावीसला दिली होती मी. आणि त्यांनी आता परवा दिवशी गेल्यावर बोलतो मी पोलिसांना पैसे देऊन मिटून टाकली केस.
बर. हां.
हां आणि त्याचं काही ना माझ्याकडे आहे ना प्रूफ आहे ना, पोलिसांना जो अर्ज दिला होता ना तो आहे माझ्याकडं.
बर
आणि ते गो ते गोफणे म्हणून होते, ते बोलले आम्ही सगळं काम करतो. हा बोलतो कालच्याला की मी त्यांना पैसे दिले आणि मिटून टाकलं. आणि मग आमच्या सह्या नाही घेतल्या, मिटवले काय नाही.
बर बर
आता मला काय त्याचं समजेनाच. मग मी परत कालच्याला परवाच्याला वाचायला बोललो थांब बोललो आपण त्या टायगर ग्रुपकडनंच काम करू बोललो, सचिन भाऊकडनं, पण फोन बंद असल्यामुळे म्हणून तुम्हाला आज फोन लागला, नशीब माझं चांगलं.
बर बर बर. त्या व्यक्तीचं नाव काय मला पूर्ण?
त्याचं नाव आहे संजय नामदेव लांडगे.
बर. तुमचे कष्टाचे पैसे देत नाही मला किती चुकीचं आहे.
आता ना आणि माझ्याकडे बँकेचं ठेवलेलं पण आहे आणि मुलीच्या लग्नाचे आपण एफ डी ठेवतो ना, एफ डी.
ती सुद्धा काढून मी पब्लिक लोकांना पैसे दिले. माझ्या आता काय ना सात आठ लाखच द्यायचे. आणि माझं कसं जमिनीचं काम झालं का मी त्यातनं देत असतो सगळ्यांना.
हम्म हम्म.
एजंटचं काम पण करतो मी जमिनीचं.
बर बर बर.
हां, म्हणजे त्याच्यातूनही कोणाला ठेवलं नाही, पण ते सात आठ आहे पण देऊ ते. आणि आता आणि कंडिशन सांगायची म्हणजे असं ना, तुम्ही जर आले ना माझ्या घरी तर मुलाला बा काल आम्हाला भाजी मार्केटला जायचं होतं तर पॅन्ट नसल्यामुळं त्याला येता येत.
बर. नाव काय म्हणलं तुमचं?
माझं नाव दिलीप महादेव जाचक.
दिनेश महादेव जाचक.
नाही दिलीप दिलीप नाही दिलीप दिलीप महादेव जाचक.
दिलीप जाचक का?
हो हो
दिलीप जाचक बंद करा.
हो
दिलीप जाचक का?
हो हो बरोबर.
हॅलो.
हां बोला बोला.
तुम्ही कधी काम केलंय तुम्ही?
मी सतरा साली त्याचं काम चालू केलं, अठराला संपलं आहे.
सतराला केलो ना, अठराला संपलंय.
हो, आता तारीख आहे चौदा पाच सतराला चालू केलं होतं. त्याच्यावरती त्यांनी कोटेशन घेतो ना आपण रेटचं, त्याच्यावर सही पण आहे त्याच्या.
हम्म हम्म.
आणि तो पोलीस स्टेशनला बोलला ना माझी सही, तर पोलीस बोलला तूच पैसे दिले, तू सगळे केलं म्हणजे तुझंच काम आहे, तू चेक दिले तेवढे ऐंशी ऐंशी लाख सत्तर हजाराचे, म्हणजे तुझंच काम केलं ना म्हणलं.
हम्म हम्म.
मग सहीचं काय बोलतो बोलला.
बर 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 हां.
आता आता अडचण अशी आहे की परिस्थिती आमची एकदम डाऊन झाली, खतम झाली.
बर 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 हां.
तर तेवढी मदत झाली आणि तुम्ही येऊन पाहिलं आमच्याकडे ते चालेल.
हो चालेल, काढून देऊ तुमचे पैसे काय आहेत ते, टेन्शन नका घेऊ.
हो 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 नाही नाही जरूर करा.
तुमच्यासाठीच काम करतोय मी. असे भड असे भडव्या लोकांना तो भडवे लोक तुम्हाला येड्यात काढतात नाही, चुकीचं आहे ना.
आता काय बोलला, प पंचवीस वर्षाचे संबंध असून ही परिस्थिती आली.
बर बर बर.
मग त्याच्या मुलीच्या लग्नात दिलं दिले ना त्याच्या वडिलांनी दिले ना पैसे, पण ही मुलं बरोबर नाही निघाली.
बर.
आई आई काय बोलते का काय काय आयडिया नाही मला ते.
त्यांचे त्यांची का?
हां, मग आता जर त्यांना प चढवत असेल तर आपल्याला डोकं कळत नाही ना.
बर बर.
आणि आपण काय भांडण करायच्या मागं नाही, म्हणून पुतण्याला पाठवतो आलं तर त्याला पण तो तेच उत्तर काय ना काय देत राहतोय.
बर बर. आपण एक तुम्ही एक सरळ मनानं तर चालला, ते वाकडं मनानं चाललंय.
तर तेवढी आता तू हो हो कोणाला विचारा, म्हणजे लोणावळ्याचं कोण बोलणार दिल्लीत जातं मी एक रुपया कोणाचा खाल्ला तर मग मी मला देऊच नका पैसे याच्यातले, बिलकुल नका एक रुपया.
बर बर बर.
कोणी म्हटलं तरी, कोणी गावातलं त्यांच्या माणूस बोलला तरी देऊ नका असं म्हणणं.
बर बर बर. अच्छा, आता काय करायचं म्हणता तुम्ही?
आता मग त्यांना आणि माझा फोन उचलत नाही आहे तो, कधीच नाही उचलत.
राहतोय कुठं तो?
म्हणून तो आपलं मी राहतो लोणावळ्यामध्ये, तो थोड्या पुढे गेले की पुणेगाव म्हणून आहे, पुणेगाव
त्याचं घर घर कुठं आहे त्याचं? बर.
पुणेगाव म्हणून आहे.
ग्रामपंचायत आहे का?
हो, ग्रामपंचायत ग्रामपंचायत बरोबर.
बर. कोण आहे सरपंच तिथला?
तिथलं मला तो उंबरे होतं, उंबरे मला तो उंबरे बाई पण निवडून आलेली आहे तिकडं.
बर बर बर. तुम्ही एवढे दिवस कसं काय का बसला?
नाही आम्ही रोज मारतोय फोन, नाही उचलत तो. आता बायकोला ह्यांना मारल्यावरती मग आपण गेल्यावरती लेडीज काय ते आपल्यावर टाकतील, म्हणून आम्ही मी जात नाही तिथं. तरी माझा पुतण्या बोला नाही मी जाऊन येतो दुकानावर, तर दुकानावर जाऊन आला, सगळं समजावलं, पण तो उलटच बोलतो मी दिले हे प्रूफच नाही काय सांगत.
बर.
मग म्हणतो म्हणतो एक तर मारा नाही तर दगड घाला म्हणतो माझ्या डोक्यात, मग आता मी काय करतो म्हणतो.
काय काय करतो तो? त्याचं काय बिझनेस काय आता त्याचा?
त्याचं काय मोठं दुकान आहे, वीस बाय वीसचं दुकान आहे.
आपणच बांधलेलं बिल्डिंग, आपण बांधलेलंच बिल्डिंगमध्ये आहे ते दुकान.
कशाचं? कशात कशाचं दुकान आहे?
किराणा किराणा किराणा.
अच्छा, किराणा दुकान असं मग गोरगरिबाचं लुबाडून खातो का?
आता काय बोलणार आता पण. आणि गावात तुम्ही माझ्या व्यतिरिक्त जरी गेले बोलले कोणी बिल्डिंग बांधली काय बांधलं ते सांगतील आणि त्यांचे नातेवाईकसुद्धा सांगतील.
बर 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 बर.
म्हणजे माझी चुकी असेल त्यांचा नातेवाईक एक जण बोलला नाही बाबा ते मी सोडून देईन पैसे, आता काय बोलणार.
हं, हं, हं.
फोन उचलत नाही तो.
हां हां हां. फोन फोन उचलत नाही.
काय करायचं काय समजत नाही. नाही, बिलकुल उचलत नाही.
चालेल, ठीक आहे. मी येतो मी तिकडे डायरेक्ट, ते काय तुमचे पैसे वसूल करून देतो मी.
हां, हो हो चालेल साहेब, हो धन्यवाद.
हं, मला तिकडे यावं लागेल अगोदर. कसं माहिती आहे का, तुम्ही तुम्ही काय करा, माझा पर्सनल नंबर घ्या.
हो हो सगळी माहिती घ्या साहेब, नाही जरूर माहिती घ्या.
पर्सनल नंबरवरती पूर्ण बायोडाटा पाठवा, किती क- काय कसं झालं काम, काय नाही, किती निघ हां कसं आहे, किती निघणार आहे, काय नाही.
हो देतो देतो, एक मिनिट हा, द्या नंबर. हो नंबर द्या.
हं, काय ना किती निघणार आहे, काय निघणार आहे, टोटल पैसे पाठवा पूर्ण डिटेल.
हो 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 सगळं पाठवतो ना, सगळं डिटेल व्हॉट्सअपवर पाठवतो साहेब.
आणि दुसरी गोष्ट काय करा, मला त्यांचं नाव आणखीला सांगा.
काय त्यांचं नाव हे संजय नामदेव लांडगे.
बर.
आणि नंबर द्यायचा का नको?
नंबर सगळे व्हॉट्सअपला पाठवा.